नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, संस्कारमोती यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. आपण ऐकणार आहोत नाबाद बिरबलाच्या गोष्टी. वाचक स्वर आहे माधुरी पाटील. आजच्या गोष्टीचे नाव आहे बाळ तू थोर होणार आहेस. चला तर मग आजची गोष्ट ऐकूयात. आठ नऊ वर्षाचा महेश दास आपल्या वडिलांसोबत शेजारच्या गावी असलेल्या एका नातेवाईकाकडे जायला निघाला. आई महेशला भाकरी खाऊन निघण्याचा आग्रह करू लागली असता महेश आईला म्हणाला, आई, मला जर बिलकुल भूक लागलेली नाही तर उगाच भाकरी खाण्यात मी वेळ कशाला घालवू? पण महेश दास व त्याचे वडील परगावच्या रस्त्याला लागले आणि थोडी चाल होताच महेश दासच्या पोटात भुकेमुळे कावळे कोकलू लागले. तेवढ्यात रस्त्याच्या कडेला ब्रह्मदेवाचे एक देऊळ त्यांना लागले. महेश दासचे वडील महेश सोबत त्या देवळात शिरले. मंदिराच्या गाभाऱ्यातील ब्रह्मदेवाच्या त्या चतुर्मुखी म्हणजेच चार तोंडे असलेल्या मूर्तीला महेशचे वडील मनोभावे नमस्कार करू लागले असता भूक अनावर झालेला महेशदास एकाएकी रडू लागला आणि महेश रडू लागला हे पाहून वडिलांनी महेशला विचारलं, महेश, तू असा एकाएकी का रडू लागलास? आई आपल्याला भाकरी खाऊन निघण्याचा आग्रह करीत असतानाही आपण आईचं ऐकलं नाही, तेव्हा आता आपण खरं कारण सांगितल्यास वडील आपल्याला ओरडतील अशी भीती महेशला वाटू लागली. महेश हजरजबाबी होता. महेश म्हणाला, बाबा, मला एक नाक असूनसुद्धा पडशे आल्यावर ते वाहू लागले की ते पुसता पुसता नाकी नऊ येते. मग या चार तोंडे असलेल्या ब्रह्मदेवाला पडशे आले आणि याची चारही नाके एकाच वेळी वाहू लागली की याचे किती हाल होत असतील ना?
त्याच्या यावेळी होणाऱ्या हालांच्या नुसत्या कल्पनेमुळे मला रडू येतंय, असं महेश दास आपल्या वडिलांना म्हणाला. आपला मुलगा का रडतोय याची कल्पना असल्यामुळे त्याने पुढे केलेले हे कारण ऐकून महेश दासचे वडील थक्क झाले आणि ते महेशला म्हणाले, बाळ, पुढे तू फार थोर माणूस होणार आहेस. एकदा म्हणजे महेश पंधरा सोळा वर्षाचा झाला असताना महेश दास एकटाच रानातून दुसऱ्या गावी जात होता. तेवढ्यात एका जाळीतून एक वाघ बाहेर पडला व त्याच्या अंगावर आला. वाघाशी झुंज देऊन त्याला पिटाळून लावण्यास महेश दास यशस्वी झाला. तेव्हापासून वीराचे बळ अंगी असलेल्या महेश दासला लोक वीरबल म्हणू लागले. आणि मुलांनो, तेव्हापासूनच वीरबलचे पुढे बिरबल असे नाव रूपास आले. आवडली ना मुलांना आजची कथा? पुढच्या कथेस आपण ऐकणार आहोत माझा होशील का. तोपर्यंत धन्यवाद.